नमस्कार, TypingBuddy या यूट्यूब चॅनलवर तुमचं मी स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ हा द्व या शब्दावरती बनवलेला आहे. तर द्व हा कसा लिहिला जातो, तर इतर प्रमाणे म्हणजे काही शब्द असे आहेत की जे दोन दोन वेळा टाईप केले जातात, त्याच्यामधला हा द्व शब्द एक आहे. तर तुम्ही बघू शकता की हा व द ला हा कशा पद्धतीने जोडला गेला इथे आणि हा कशा पद्धतीने जोडला गेला. एक आहे तो व हा द ला खालना आलेला आहे आणि एक आहे तो समोरच्या बाजूने आलेला आहे. हे दोन्ही म्हणजे अर्थाला जरी एक असतील तरी मात्र हे लिखाणाच्या दृष्टीने वेगवेगळे असल्यामुळे ह्यांना वेगळ्या कीज दिलेल्या गेल्या आहेत ISM मध्ये सुद्धा. तर आपण पाहून घेऊ आता कोणत्या कीज आहेत त्या. मी तुम्हाला वाटलं तर इथे टाईप सुद्धा करून दाखवतो. ISM मी ओपन करतो. ओके, तर पहिल्या हा जो द्वय जो व द ला खालच्या साईडनं आलेला आहे त्यासाठी कीज आहे, ते कीज आहेत शिफ्ट दाबायचा आणि क्लोजिंग ब्रॅकेट म्हणजे हे स्क्वेअर क्लोजिंग ब्रॅकेट आहे. तर मी आधी तुम्हाला हा टाईप करून दाखवतो. शिफ्ट क्लोजिंग ब्रॅकेट हा दो आला. ओके, आणि ह्या दोसाठी कीज कोणते आहेत, तिथं ओ शिफ्ट प्लस चिन्ह आणि मग एन. ओ कशासाठी, तर हा जो द आहे ना, सॉरी ओ कशासाठी, तर ओ हा जो व आहे ना, व दाबण्यासाठी ओ दाबायचा आहे. त्यानंतर त्या वचा पाय मोडायचा आहे आपल्याला आणि पाय मोडल्यानंतर आपण तो एन दाबायचा आहे, म्हणजे द दाबायचा आहे. मग आपण अजून एक पद्धतीने असं एक लिहिता येतो की घेतानीच अर्धा व घ्यायचा. ओके, म्हणजे शिफ्ट ओ दाबायचा आणि त्याच्यानंतर एन दाबायचा. अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला लिहिता येतं. ओके, मी एन टाकतो. दुसरी पद्धत ही शिफ्ट ओके, हे दोन पद्धतीने आहेत. हा दुसरा मी टाईप करून दाखवतो तुम्हाला. तर मी पहिल्यांदा काय घेतो, ओ ओ घेतो म्हणजे व घेतो. ओके, त्याचा पाय मोडतो आणि त्याला द देतो, हा द झाला. अशीच एक दुसरी पद्धत जी तुम्हाला आता मी शेजारी ही दाखवलेली आहे, जी घेतानाच अर्धा व घ्यायचा, मी अर्धा व घेतो, शिफ्ट व आणि त्याला द देतो. हा झाली ही दोन पद्धत. म्हणजे टाईप करण्याच्या पद्धती बघा सेमच आहे सगळं. ह्या जे टाईप करणे हा म्हणजे दोन्ही शब्द सेम आहेत हे, पण टाईप करण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे आपल्याला एक्झाममध्ये जो सोर्स पॅसेजमध्ये शब्द असेल त्या पद्धतीने टाईप करायचं. मग आता इथं हा दो तुम्ही दोन पद्धतीने टाईप करू शकता. ओ शिफ्ट दाबून प्लस म्हणजे ओ व दाबायचा, त्याचा पाय मोडायचा आणि मग एन दाबायला म्हणजे द दाबल्यानंतर सुद्धा येतो. म्हणजे इथं किती होत्यात की स्ट्रोक, एक, हा दुसरा दाबावा लागतो आणि हा तिसरा, आणि तोच हा फक्त अर्धा व घेऊन त्याला द जोडला की इथं दोनच की स्ट्रोक होतात. मग आपल्यासाठी युजफुल कोणतं, तर समजा असा द आला तर त्याला काही एकच पर्याय आहे, शिफ्ट प्लस क्लोजिंग ब्रॅकेट. आणि असा जर द्व आला तर त्यासाठी आपल्याला दोन पर्याय आहेत, ह्या आणि हा. तर ह्यातलं बेटर कोणतं, तर कमी कीस्ट्रोकवाला फटकने घ्यायचा. का घ्यायचा, कारण की स्पीड वाढलं पाहिजे ना आपल्याला. मग शिफ्ट ओ प्लस एन मी हा प्रेफर करेन. ओके, हा बी बरोबरच आहे, असं काही नाही चुकीचं आहे, पण हा प्रेफर करेन मी कारण की मला स्पीड वाढवायचं आहे. मग आपण ह्यांचे जरी एक्झाम्पल बघितलं तर, आता एक्झाम्पल बघितलं तर द्वंद्व. ओके, तोच शब्द मी खाली लिहितो इथं. आला का? बरोबर आलेला आहे. ठीक आहे, चला एवढं बोलून थांबवतो मी हा व्हिडिओ.